जानी मानी समाजसेविका संघमित्रा ताई गायकवाड को उनके सामाजिक कार्यों के लिए गऊ भारत भारती सम्मान मूर्ति पुरस्कार से सम्मानित किया गया है। ये सम्मान उन्हें गऊ भारत भारती संस्था द्वारा उनके समर्पित और प्रभावशाली सेवा कार्यों के लिए प्रदान किया गया। इस अवसर पर विभिन्न क्षेत्रों की प्रतिष्ठित हस्तियां भी मौजूद थीं। सम्मान प्राप्त करने के बाद संघमित्रा ताई ने कहा कि यह पुरस्कार उनके सामाजिक कार्यों को और अधिक मजबूती से आगे बढ़ाने की प्रेरणा देगा।
जे संजय शर्मांनी आज इतका सुंदर कार्यक्रम केले, आज 11 वर्ष झाले, तर त्यांनी पूर्ण गायसाठी जे गायसाठी कार्यक्रम करतात तर खरंच काहीतरी शिकण्यासाठी म्हणजे खरंच काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. हे त्यांनी फार मस्त सुंदर एक सुरेख कार्यक्रम घेतात. त्यांचं खूप खूप मनापासून मी धन्यवाद करते. आणि गायविषयी बोलण्याच्या म्हटलं तर आम्ही लहानपणापासून आम्ही खेड्यातून जन्मलेले. ज्यावेळेस गायला इतकं महत्त्व आहे, ज्याच्या घरी गाय आहे, आम्ही लहानपणी होतो तर ती गाय जेव्हा दूध द्यायची तर त्यावेळेस आम्ही दूध घ्यायचं. आता ॲक्च्युली पाहायला गेलं तर ते गाय बघायला मिळत नाही. आणि खरं वास्तविकता पाहायला गेलं तर गायचं महत्त्व इतकं आहे. प्रत्येकाचं प्रोजेक्ट आहेत गायचं, गाय प्रोजेक्ट म्हणजे गाय सांभाळण्यासाठी प्रोजेक्ट केलं पाहिजे, त्याचे उत्पन्न घेतलं पाहिजे. ज्यांनी शेती करतात खरोखरच शेतीसाठी त्याचं खतसुद्धा गायचं उपयोगी पडलं जातं. ज्याला खत असलं तर तिथं खायला मिळेल, तिथं धान्य मिळेल. आणि जिनं गाय नाही पाळलं तर त्या गाईचं खरंच म्हणजे ते बरोबर म्हणजे त्यांच्या घरी काहीच असणार नाही. आज करोडोचा बंगला जरा घेतलात आणि शहरामध्ये राहिलं आणि फार्म हाऊस बांधलं आणि तिथं गायी जरा असल्या तर त्यांना रोजगार पण होईल, रोजगार पण त्या लोकांना मिळलं जाईल आणि खरंच सुंदर एक हवा पण मिळली जाईल, स्वच्छ हवा, झाडी पण मिळाली जाईल.
आणि पाहायला गेलं तर मी नर्सिंग म्हणजे माझं स्वतःचं कॉलेज आहे, नर्सिंग कॉलेज आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मी चीफ सेक्रेटरी आहे महाराष्ट्र प्रदेश. परत आपलं पर्यावरण राष्ट्रीय निरीक्षक आहे, बरंच म्हणजे मी काम केलेली आहे. माझं स्वतःचं ज्यावेळेस आपलं हे झालं, काय म्हणतात, काय हो आपलं करोना कालावधी मी 7-8 गावं दत्तक घेतले. प्रत्येक गावामध्ये आठवले साहेब मी जे महत्त्व देते, आज माझ्या जे सोशल वर्क आम्ही करतोय की माझे पहिले वडील, आई आणि तिसरे माझे आठवले साहेब. आठवले साहेबांमुळं आज जे काय आहे आणि महिलांना आज एवढं काय संजय शर्माने आम्हाला शिकवलं की हे जरा कार्यक्रम आम्ही आणि संजय भाईंच्या बरोबर आम्ही नेहमीच राहू आणि ह्या कार्यक्रमाला आम्ही महिलांना घेऊन आम्ही पण एक गायचं प्रोजेक्ट आणि प्रकल्प राबवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि हे प्रकल्प खूप म्हणजे खूपच सुंदर आयोजन केलेलं आहे आणि संजय शर्मा साहेबांबरोबर आम्ही नेहमीच, आणि ते इतके चांगले पत्रकार आहेत आणि पत्रकाराचं काम ते महाराष्ट्रामध्ये करतात. आणि संतोष शर्मा जे भाई माझे भाई आहेत, त्यांनीही मला म्हणजे त्यांनी पण आता ह्या कार्यक्रमाला मी कित्येक अवॉर्ड मला मिळालेला आहे. कमीत कमी 100 पुरस्कार मला मिळाले असतील, पण हा पुरस्कारामध्ये काहीतरी घेण्यासारखं आहे आणि खरंच महिलांना हे आम्हाला इतकं फायदा होईल ह्याचा आणि प्रोजेक्ट आणि जे प्रोजेक्ट आहे तर खरंच आम्ही यांची माहिती घेऊ आणि ते प्रोजेक्ट पण आम्ही पण यांच्याबरोबर राबवू.
मॅडम
आणि हां,
आपण कोणत्याही ओळखीचे मोहताज नाही. आपण आपल्या समाजसेवक हे आहे, क्या कहेंगे? आप एक समाज सेविका हैं, आप किसी पहचान की मोहताज है नहीं.
काय म्हणाले?
आप एक ऐसी मशहूर समाज सेवक, हमने आपके समाज के बारे में काम देखा, लोग आपके काम के प्रति बहुत आभार व्यक्त करते हैं, तो क्या उनको ले क्या कहेंगे?
नाही, लोकांचं ज्या वेळेस आपण काम करतोय, आपण काम करण्यापेक्षा लोक आपल्याला किती महत्त्व देतात ते पण त्यांना मी म्हणजे मी महत्त्व देण्यापेक्षा ते मला महत्त्व देतात, ते मी त्यांचं खरंच मी आभारी आहे.
मैम, अगर हम गाय की बात करें तो आजकल गाय की बात करें तो गाय एक हमारे जीवन में एक बहुत बहुत महत्व रखती है. हम देखते हैं तो
श्री हे पहिलं गौतम बुद्ध आणि श्रीकृष्णाने गायचं सगळं म्हणजे हे केलेलं आहे. आणि गौतम बुद्धाने हत्या करायचं काम आणि शांततेचं प्रतीक पालनपोषण करणं हे गौतम बुद्धांनी आणि श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे आणि ते खरोखरच पालनपोषण गाईचं केलं पाहिजे. आणि त्याच्यामुळं आज जे दूध चांगलं शुद्ध दूध जे पेतात तर त्यांना कधी हार्ट अटॅक होणार नाही, कुठले रोग होणार नाही, कुठले रोग प्रतिक्रिया होणार नाही आहे. आणि गायबद्दल फार महत्त्वपूर्वक म्हणजे हे प्रोजेक्ट राबवलं जातं आणि खरोखरच महाराष्ट्रामध्ये नाही आणि भारतामध्ये नाही आणि हे महिलांना पण पोचवण्याचं काम आम्ही नक्कीच करू.
मैम, एक सम्मान होने के बाद तो कितना बढ़ जाता है आपकी जिम्मेदारी, उस प्रति काम करना, लोगों पर जाना, तो क्योंकि आप एक सम्मान तो आप एक अलग ही पहचान होता है, तो कितना कठिन लगता है कि हम किसी के पास जाएं, उनके और काम को लाएं, क्योंकि आपके काम को हमने देखा कि आप किस तरीके लोगों जो आपके पास आते हैं उनका काम करते थे, तो एक और जिम्मेदारी बढ़ जाती है, तो कैसा लगता है?
म्हणजे ज्या महिला आहेत आणि खेड्यापाड्यात जे खेड्यापाड्यात आहेत खूप म्हणजे समस्या आहेत. तसं पाहायला गेलं तर इतक्या समस्या आहेत, इथं खायला नाही, कुठं काय राहत नाही, गोरगरिबांसाठी काय मिळत नाही. पण असे असे जरा कार्यक्रमाला महिलांना जरा खरंच मान आणि सन्माने जरा महिलांना बोलवलं तर त्या महिला ह्याच्यातून काहीतरी केले जातील आणि काही प्रोजेक्ट राबवले जातील आणि महिलांना पण रोजगार होईल. आज महिलांना ह्याच्यामधून दुधाचा व्यवसाय करतील किंवा दूध घेण्याचा व्यवसाय करतील, त्याचं खतापासून त्यांना शेती करण्याचं महत्त्व कळेल. असं जरा महिलांना जरा ह्यांनी मान आणि सन्मानित जरा बोलवलं तर नक्कीच महिलांना जरा साथ दिले तर आम्ही खरोखरच महिला म्हणजे गरीब राहण्यापेक्षा तर त्यांना पण ते महत्त्व कळलं जाईल.
मैम, आप एक महिला हैं, महिला के तौर पर आप ऐसा काम करें, लोगों समाज सेविका भी है और लोगों के बीच में जाके काम करें, आप उन महिलाओं को क्या करना है जो अब भी घर में बैठी रहती है, उनके घर वाले कुछ तो हम बात है घर वाले बाहर नहीं आने देते, और कुछ के एक से पारिवारिक चीज़ें से कि मतलब परिवार से पैसे कुछ छुड़ा हो जाते हैं, कोई गरीबी की वजह से, अब उनको लोग क्या मैसेज है कि आप बाहर आए, लोगों के बीच जाके काम करें और लोगों की दुख तकलीफ देखें, उनके लिए क्या है?
नाही, पहिल्या महिला होत्या पण आता तशा महिला राहिलेल्या नाहीत. पहिल्या थोड्याफार महिला होत्या पण आता महिला त्याच्यापेक्षा जास्त बाहेर जायला आहे, बाहेर जातात. पण महिलांना तसं पाहायला गेलं तर सपोर्ट असेल तर ती महिला कधीही कधीही ती बाहेर पडेल आणि ती महिला नक्कीच तिला जरा प्रेरणा जरा मिळाल्या तर ती कधीही ते प्रेरणेने ती फार मोठी होईल. आणि महिलांची इतकी ताकद आहे, महिलापेक्षा कोणी म्हणजे कोणी श्रेष्ठ नाही आहे.
मैम, हमने देखा कि आप
आणि त्या महिलाला फक्त सपोर्ट पाहिजे. सपोर्ट असलं की ती महिला महिला आहे. महिला ही जन्म देते, प्रत्येक पुरुषाला ही महिलांचा सपोर्ट असतो. आज जे जे काय आहे ते महिला असल्याशिवाय काय होत नाही. पण इतकंच आहे, महिलांना सपोर्ट देणं पाहिजे, महिलांना प्रोत्साहन दिलं तर महिला पुढे नक्कीच म्हणजे कव्हर करतील.
मैम, आप एक नेता भी हैं, आरपीआई पार्टी आठवले गट के एक नेता भी हैं, प्लस एक समाज सेवक हैं, प्लस एक घर भी चला गए, ये सब करना एक साथ लो ले एक साथ चीज हर चीज मेंटेन करके चलना कितना चैलेंजिंग रहता है एक महिला को?
तसं पाहायला गेलं तर महिलांचं म्हणजे आहे, आज जी म्हणजे घरात काम करून ही जी महिला काम करते, तर कधीही महिला महिला पुरुषापेक्षा कधीही ती श्रेष्ठच आहे. महिला एक गंगा जशी पाणी वाहती तर तशी ती वाहत असती आणि ज्यावेळेस वादळ वादळ आलं, वादळीला थांबवण्याची पण तिच्यात ताकद आहे आणि तिच्यात लढण्याची ताकद तिच्यात असते आणि तिच्यात थांबवण्याची ताकद असते. महिला म्हणजे महिला सक्षम होण्याचं फक्त मी पहिलंही म्हणाले, महिलाला फक्त सक्षम करण्यासाठी महिलाला फक्त घरातली साथ हवी असती. ते साथ म्हणजे मुलांची आणि आपल्या जो मिस्टर असतात ते मिस्टरांची, अशी जरा साथ जरा मिळाली तर ती महिला कधीच कमी नाही. ती जेव्हा जेव्हा धुणं भांड्याचं काम करत असेल तर त्या महिलाला असं वाटतं की अरे हे माझं डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे आणि हे माझा मुलगा चांगला सुशिक्षित झालं पाहिजे, हे फक्त त्या आईलाच वाटत असतं. आणि तो दारुडा असला ना तर ती महिला त्याला पालनपोषण हे फक्त त्याला त्या मुलाला पालनपोषण तीच करू शकते. आणि जेव्हा तिला वाटतं इथं मला दुःख होतं, त्यावेळेस तिच्या हातामध्ये लगाम पण असतं, कसं वडायचं आणि कसं खेचायचं आणि त्याला कुठेही सोपवायचं.
मैम, आज आप सम्मानित भी हुई तो एक ऐसी जगह हुई जहाँ की हम बात नहीं करते, एक इस्कॉन मंदिर है, बहुत ही प्रसिद्ध हम माने जाते हैं, लोग का भावना बहुत जुड़ा है इस मंदिरों के।
मग
अब कितनी खुशी होती है कि हम ऐसी जगह हमें सम्मानित किया जाए कि लोगों की भावना जुड़ी रहे वहाँ से।
अभी तो मेरे को इतनी खुशी होती है, मेरे जैसे ऐसे मैं तो मी तर झालेलीच आहे, मी मराठीच बोलते, महाराष्ट्रीयन असल्यामुळं, त्यामुळं तुम्ही हिंदी बोला काही हरकत नाही आहे, मी मराठीच बोलते. <laughs> की खुशी आज मी करते ठीक आहे, पण आज प्रत्येक ठिकाणी महिलांना सन्मानित केलं पाहिजे हे मला असं नेहमीच वाटतं. मग ते धुणं भांडीचे असू दे आणि ती घरातली एक महिला असू द्या, तर त्या महिलांना सन्मानित करणं हे गरजेचं आहे.
मैम लास्ट क्वेश्चन, मैम क्या मैसेज देना चाहेंगे कि आप समाज को अपनी और महिलाओं को लेके कि आगे और समाज को क्या और खासकर महिलाओं को क्या मैसेज आप लास्ट में देना चाहेंगे?
महिलांवर जो अन्याय होतात, जे अत्याचार होतात, त्याच्याकडं पाहायला गेलं तर म्हणजे दुर्लक्ष फार होतं. महिलांवर जे अन्याय होतात ना, जिथं अन्याय होतात तिथं तर मी तर तिथं पोचतच असते आणि तिथं महिलांना समजवण्याचं काम करतच असते. पण महिलांचे फार प्रॉब्लेम आहेत, खेड्यागावी हे ते प्रॉब्लेम असतात. महिलांना पाहायला गेलं तर म्हणजे साथ मिळली जात नाही. पण मला असं वाटतं की आता आपलं रुपाली चाकणकर ताई आहेत, महिला आयोगाच्याच आहेत. रुपाली चाकणकर ताईंना मला एवढंच आव्हान करू इच्छिते की रुपालीताई चाकणकर ताईंनी ना महिलांवर जास्त भर दिली पाहिजे आणि महिलांना जिथं अत्याचार आहेत होतात त्या महिलांना साथ देणं हे फार गरजेचं आहे. एवढं
याच्यावर आता काय आहे की कोथरूडला आता पुण्यात प्रकरण झालं.
आम्ही त्याच्यावर आम्ही आंदोलन केलं, आम्ही त्याच्यावर आम्ही फार आम्ही आणि RPI एकमेव असा आहे, आमचं सरकार आमची युती असलं तरी RPI Athawale साहेब जिथं अन्याय तिथं आम्ही
आणि याच्यावर अजून काय
आणि आम्हीच उठतो. कुठंही अत्याचार झाला तर तिथं आवाज उठवण्याचं फक्त काम RPIच्या महिला हे रणरागिणी आणि शेरणी आहेत.